लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा येथील श्रीराम विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा, शिक्षक सन्मान सोहळा आणि आदरणीय पांडुरंग गोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत उत्साह, आपुलकी आणि भावनांनी भरलेल्या वातावरणात पार पडलाय. सुरुवातीला सर्व माजी शिक्षकांचं पुष्पवृष्टी करत स्वागत केलं गेलं. स्वर्गीय शिक्षक, स्वर्गीय माजी विद्यार्थी आणि स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या बालपणीच्या शाळेतील आठवणींना उजाळा दिला. विद्यालयातील सध्याच्या आणि सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान केला गेला, तर विशेष आकर्षण ठरला तो पांडुरंग गोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा. गेली पंचवीस वर्षांपासून गणित विषयाच्या अध्यापनातून त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांना घडवलं आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करत माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या स्नेहमेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाचे शिक्षक, ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी यांनी मोठे परिश्रम घेतले. स्नेहमेळाव्याच्या माध्यमातून शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शाळांच्या विकासासाठी सर्वांचा पुढाकार आवश्यक असल्याचं अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या लोकल फंडचे सहाय्यक संचालक रमेश कासार यांनी म्हटलंय.
जवळपास अठराशे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अ, शाळेच्या स्थापनेपासून एकोणीसशे सहासष्ट पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व बॅच आम्ही त्या ठिकाणी बोलवल्या होत्या आणि त्याच अ, या कार्यक्रमामध्ये आदरणीय पांडुरंग गोरे सर यांच्या एकसष्टवा वाढदिवस देखील आम्ही साजरा केला. अ, खूप पब्लिक त्या ठिकाणी आलेली होती आणि अतिशय उत्साहात कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा झाला. जवळपास अठराशे माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला.
गोरे सर नावाचे जे शिक्षक आहेत ते तोपर्यंत मला म्हणजे ओळखत होते थोडं थोडं, तर त्यांची बदली या ठिकाणाहून झाली. आणि मग जे सन्मान्य सेक्रेटरी साहेब होते जी डी खानदेश साहेब सर, तर त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणले हे या ठिकाणी चोवीस वर्ष होते आणि यांची बदली झाली म्हणून हा एवढा समाज या ठिकाणी जमलेला आहे. तर त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं, ते मला म्हणले चोवीस वर्ष तुम्ही इथं होते आणि तुम्हाला कोणी ठेवलं इतके दिवस? मी म्हणलं साहेब आपणच ठेवलं.
तर आश्चर्यचकित होण्याची वेळ त्या ठिकाणी त्यांच्यावरती आली. मला त्यानिमित्ताने दुसरी एक आठवण या ठिकाणी सांगायची आहे की सन दो एक म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एक महिनाभर पाऊस पडत होता आणि त्यावेळेस मी राहायला आमच्या गावी रुई छत्तीस या ठिकाणी होतो. तर महिनाभर पाऊस पडत होता आणि मग त्या शाळा चालल्याच का नाही यासाठी सगळे संस्था चालक आमचे फिरत होते आणि त्यांची एक टीम या ठिकाणी राळेगणला आली. आणि विशेष मला सांगायला अभिमान वाटतो की त्या दिवशी सगळे शिक्षक हजर होते आणि विद्यार्थी सुद्धा सेंट पर्सेंट हजर होते. एक महिनाभर पाऊस पडत होता तरी सुद्धा आपल्या शाळेमध्ये मच्छिंदर सरांना आठवण असेल, त्यावेळेस तात्या म्हटले होते, ज्यावेळेस आपली ओळख परेड घेतली मच्छिंदर सरांचं नाव आलं तर ते म्हणले चलो मच्छिंदर गोरख आया, असं आहे का काय म्हणले, आठवत आहे सर तुम्हाला?
बटन आहे दादा.
म्हणजे त्यांनी एवढं म्हणजे कौतुक केलं आमचं खरोखर. ते म्हणले आम्हाला असं वाटलंच नव्हतं की इथं एवढी उपस्थिती असेल म्हणून.
या संपूर्ण प्रवासामध्ये या शाळेची भूमिका खूप खूप महत्त्वाची राहिलेली आहे. तर आज आपण सगळे माजी विद्यार्थी इथं जमलेलो आहोत. जसं अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा असतात, गरीब असो श्रीमंत असो त्याला त्या हव्याच असतात, तसं शिक्षण सुद्धा एक मूलभूत गरज आहे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हा अधिकार आहे. म्हणजे गरिबाच्या पोराला चांगलं शिक्षण मिळणार नाही आणि श्रीमंताच्या मुलाला त्याला चांगली फी भरता येईल, तो चांगल्या शाळेत जाईल. हा भेदभाव शिक्षणात जर झाला तर मग ही पिढी पुढे जाऊ शकणार नाही. तर माजी विद्यार्थी म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे आणि खूप सकारात्मक इथं काम सुरू झालेलं आहे ऑलरेडी. व्यासपीठावर आमचे मित्र रमेश कासार सर आहेत, त्यांच्या माध्यमातून ते इथं लोकल सी एस आर मध्ये खूप चांगलं काम करतायत. तर आता आपण सगळे एकत्र जमलो, ही खूप मोठी ऊर्जा आहे. या ऊर्जेला जर आपण एकत्र केलं, फुल ना फुलाची पाकळी आपल्या आपल्या क्षमतेने आपण जर इथं योगदान दिलं तर या शाळेमध्ये खूप चांगले बदल या भावी पिढीसाठी आपल्याला करता येतील. मग याच्यामध्ये डिजिटल क्लासरूम असेल, अद्ययावत लायब्ररी असेल, व्हर्च्युअल लॅबोरेटरी सारखे जे प्रकार नवीन आले की ज्या माध्यमातून शहरी मुलांना जे काही चांगलं शिक्षण मिळतं ते आपल्याला ह्या गावामध्ये देता येईल.
लो अँगलनी होतं थोडंसं वर घे.
आणि चांगली गोष्ट की आता या इंटरनेटच्या वापरामुळं आपल्याला सगळ्या गोष्टी इथं या शाळेमध्ये आणता येतील.
असं अचानक नाही, थोडं थोडं इझिली हलवायचं तर लगेच ओळखायला.
अहिल्यानगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा इथं श्रीराम विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. हे शाळेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली. त्या एकोणीसशे सहासष्ट सालच्या विद्यार्थ्यांपासून दोन हजार पंचवीसच्या आत्ताच्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही स्नेह मेळावा आयोजित केला होता. तसंच आदरणीय पांडुरंग गोरे सरांचाही अभिष्टचिंतन सोहळा होता आणि आतापर्यंत जी शिक्षक शिक्षकांनी शाळेत सेवा केली त्यांचाही सर्व शिक्षकांचा आम्ही सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं होतं. गेल्या सहा महिन्यापासून ह्या सोहळ्याचं आयोजनाची तयारी सुरू होते. या माध्यमातून आम्ही जवळपास शाळेच्या विद्यार्थ्यांचा शाळेची दोन हजार विद्यार्थी आमचा ग्रुप तयार केला. त्या माध्यमातून एक शाळेचा भौतिक विकास, सामाजिक विकास तसेच विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची प्रेरणा रुजावी या दृष्टीनं आम्ही भविष्यात शाळेच्या विकासासाठी काम करण्याचा संकल्प केला आहे. या कार्यक्रमादरम्यान अनेकांनी, अनेक मान्यवरांनी आपली देणगीही इथं जमा केली. हा सर्व प्रोग्राम आणि खर्च दुरेकर सायन्स अकॅडमी आमचे मित्र प्रसादजी दुरेकर यांच्या माध्यमातून तसंच ग्रामस्थांच्या माध्यमातून सहकार्याने पार पडलेला आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच दीपाली सुधीर भापकर, प्रमुख पाहुणे बालभारती अभ्यास मंडळाचे सदस्य प्रफुलचंद्र पवार, उपसरपंच कल्पना कुलांगे, ज्येष्ठ शिक्षक पांडुरंग गोरे, मुख्याध्यापक विजय जाधव, I S Vijay Kulange यांसह आजी माजी शिक्षक, विद्यार्थी, गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.